आत्ताच शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये बारामती लोकसभेची जागा मी अपक्ष म्हणून लढणार, मी माझ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि मी माझ्या या निर्णयावर ठाम आहे, लोकशाही वाचवण्यासाठी मी ही निवडणूक लढणार, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अनेक आरोप त्यांनी केले. आदरणीय श्रद्धास्थान शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर देखील अनेक आरोप त्यांनी केले. एकीकडे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी माननीय महाराष्ट्र राज्याचे भाजपचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मी सन्मान करतो आणि त्याही पलीकडे जाऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा मी निष्ठावान आहे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा बाळगलेली आहे. पण गेल्या दोन दिवसापासून सातत्याने शिवसेनेचे शिवराळ विजय शिवतारे हे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तिस्थळांवर आघात करतायत आणि माननीय मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनलेले आहेत. त्यांना समज देखील देण्यात आली की नाही हे देखील महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होणार आहे का हे देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं. कारण मी मुख्यमंत्र्यांचा निष्ठावान, पण मी महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या विरुद्धच निवडणूक लढवणार अशा प्रकारची भूमिका असू शकत नाही. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्वरित ह्याच्यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे. एकीकडे म्हणायचं की पवार विरुद्ध पवार हा लढा आम्हाला मान्य नाही, सुनेत्राताई पवार यांचं काय सामाजिक कार्य आहे की त्यांना लोकांनी बारामतीच्या मतदान केलं पाहिजे, असा देखील त्यांनी प्रश्न विचारला. मग दोन हजार चौदामध्ये कल्याणच्या जनतेने विचारायला पाहिजे होतं का की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं काय योगदान होतं त्यांना मतदान करताना? आम्ही असं ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी म्हणायचं का की परिवारवाद बाद झाला, पवार विरुद्ध पवार नको, पवारांना मतदान करू नका, मग ठाणे जिल्ह्यातील शिंदेशाही हरवायची का, अशा प्रकारचा प्रश्न देखील ठाण्यातील जनता विचारू शकते. त्यामुळे आता वेळ आलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या वाचाळवीर शिवराळ नेत्यांना त्वरित कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही अत्यंत संयम आणि मर्यादा आम्ही दोन्ही पक्षांनी आत्तापर्यंत बाळगलेली आहे.
यामध्ये महायुतीने त्यांचे कान टोचले असं म्हटलं जातंय, पण त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला शिवतारे मात्र म्हणतात की मी अजित पवारांशी पंगा घेण्यासाठी शिवसेना सोडायला तयार आहे.
आता याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण त्यांनी सांगितलं ना जाहीरपणे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मी निष्ठावान आहे, त्यामुळे याबाबतची काय नक्की भूमिका ही शिवसेनेची आहे ही माननीय मुख्यमंत्र्यांनी, ते प्रमुख नेते आहेत पक्षाचे, त्यांनी ती आता स्पष्ट करावी. कारण काल पण देखील ते बोलले, त्यांना समज देण्यात येणार होती अशा प्रकारचं वक्तव्य संजय शिरसाट जे त्यांचे प्रवक्ते आहेत यांनी केलं. त्यानंतर देखील आज दुसरा दिवस आहे की बैठक घेऊन मी लढणारच ह्या भूमिकेवर ते ठाम आहेत. त्यामुळे आता शिवसेनेने आपली भूमिका विजय शिवतारेंबद्दल नेमकी काय आहे हे स्पष्ट करावं लागेल.
अजित पवार हे उर्मट आहे आणि त्यांचा उर्मटपणा अजूनही गेलेला नाही असं देखील शिवतारे म्हणतात.
मी म्हणालो ना की शिवराळ बेताळ वक्तव्य विजय शिवतारे कालपासून करतायत. ज्या आमच्या आदरणीय अजितदादांना गेले पस्तीस वर्ष बारामतीच्या जनतेने खूप सारं प्रेम दिलं, प्रत्येक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी केलं, अख्खा महाराष्ट्र अजितदादांना ओळखतो. अजितदादांचा स्वभाव हा तोंडावर खऱ्याला खरं बोलणं आहे, स्पष्ट वक्तेपणा आहे आणि म्हणून काही लोकांना तो उर्मटपणा वाटत असेल, पण अजितदादा अत्यंत हळवे आणि अत्यंत संवेदनशील असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलंय, अशा अनेक कार्यकर्त्यांनाही माहिती आहे.
अजित पवारांनी खालच्या पातळीचा प्रचार केला होता, नीचपणाचा प्रचार पातळीचा प्रचार त्यांनी केला होता निवडणुकीच्या काळामध्ये, शिवतारेंनीच म्हटलेलं आहे.
ही पार्श्वभूमी अशी होती की आदरणीय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या प्रकारची टिप्पणी आणि टीका ही विजय शिवतारे यांनी केली होती आणि त्याला प्रतिआव्हान म्हणून अजितदादांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुझा आवाका किती, तू बोलतोस किती आणि पुन्हा तू पुरंदरचा आमदार कसा बनतोस, हे अजितदादांनी त्याला प्रतिआव्हान दिलं होतं. आणि माझा हा देखील प्रश्न आहे, आज विजय शिवतारे यांनी बोलले की पुरंदरचा अपमान झाला, मग संजय जगताप पुरंदरचे सुपुत्र नाही आहेत का? ज्या संजय जगतापांना पुरंदरने निवडून दिलं, आज ते तिथले आमदार आहेत, हे पुरंदरचे सुपुत्र नाही आहेत का? म्हणजे तुम्ही हारलात तर पुरंदरचा अपमान झाला आणि दुसरा पुरंदरचा स्थानिक जिंकलं नेतृत्व, मग ह्याला काय म्हणाल तुम्ही?
काय म्हणाल, नक्की काय प्रकार एकंदरीत सुरू आहे? एका बाजूला महायुती कान टोचणार म्हणून सांगते, पण ते कान टोचले त्यांनी नाही आहेत शिवतारेंचे. शिवतारेंच्या वक्तव्यावरती आपण मुख्यमंत्र्यांना दोषी ठेवतो की मुख्यमंत्री यावरती स्पष्ट भूमिका घेत नाही, मुख्यमंत्री अजून त्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका मांडत नाहीयेत. काय नक्की हा प्रकार चाललाय? महायुतीमध्ये नक्कीच पाय खेचण्याचा हा